नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात निषेधाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya Mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya Mart.
Lonavala शहरात वंचित बहुजन सर्वपक्षीय निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची व संविधानाची वारंवार विटंबना होत आहे. ही विटंबना आता अतिशय नीच विचारधारेचा गुन्हेगार प्रवृत्तीमध्ये बदलू लागली आहे. परभणीमध्ये झालेली संविधानाची विटंबना तसेच परभणीतील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत गंभीर मारहाणीतून मृत्यू होऊन 1.5 महिना उलटून गेला तरी मारहाण केलेल्या पोलिसांना शिक्षा का देत नाही, त्यांना मोकळे का सोडले गेले आहे? शासन सोमनाथ सूर्यवंशीला न्याय कधी देणार? अमित शहाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बेताल वक्तव्य व आता नुकतेच अमृतसर येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना यांच्या निषेधार्थ लोणावळा शहर सर्वपक्षीय निषेध मोर्चाचे आयोजन वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहराच्या वतीने करण्यात आले होते.
भारत देशामध्ये सध्या तरी संविधान आणि संविधानाचे कायदे भारत देशामध्ये लागू आहेत. त्या कायद्यापेक्षा आणि संविधानापेक्षा काही त्यांचं चारित्र्य भ्रष्टाचारी लुटारूपणाचं आहे. ते या देशामध्ये खळबळ वाजवण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे आणि त्याचीच प्रतिकृती म्हणजे भारत देशामध्ये प्रत्येक वेळी, प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक 6 महिन्याला काय ना काय घटना घडून आणल्या जातात. आम्ही वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने VMचा मुद्दा उचलला, परभणीची घटना घडून आली. दुसरे असेच काही भ्रष्टाचाराचे मुद्दे आले, असे कितीतरी घटना आहेत, जशी बीडची घटना आहे, परभणीची घटना आहे, ह्या गोष्टी घडून आणल्या जातात. ह्याच्या पाठीमागं षडयंत्र आहे, ते लोकांना समजत नाही अशातला भाग नाही आहे. पण देश सतत जातीभेदीत, धर्माधर्मात आणि समूह विभागला जाईल. एक जातीय उतरंड जी मनुस्मृतीने लागू केली होती, त्या मनुस्मृती विचाराचे जे मांडणारे होते, करणारे आहेत, जशा वागणारे आहेत, तीच उतरंड सतत या देशामध्ये राहिली पाहिजे अशी यांची मानसिकता आहे. आजच्या या जन आक्रोश मोर्चातर्फे वंचित बहुजन आघाडी मावळ तालुका, पूर्ण वंचित बहुजन आघाडी, माथाडी कामगार, वंचित बहुजन आघाडी युवा सगळी कमिटी, तसेच इतर जे संघटना आहेत त्यांनी आम्हाला जो पाठिंबा दिला आणि जो मोर्चा सक्सेस केला, आमचा विरोध दर्शवला, यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि अशाच घटना घडत गेल्यास तर आम्ही ज्यांची हाय ती जागा दाखवून देणार, एवढं मी इथं या माध्यमातून सांगू इच्छितो आणि इथंच थांबतो. जय भीम.
यावेळी मोर्चात उपस्थित उपाध्यक्ष पुणे जिल्हा संतोष लोखंडे, अपंग सेल वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष संजय राठोड, अध्यक्ष माथाडी कामगार गट मावळ संजय कुलकर्णी, प्रसिद्धी प्रमुख मावळ प्रवीण रोकडे, वंचित बहुजन आघाडी मावळ तालुका युवा अध्यक्ष संदीप कदम, जिल्हा परिषद गट अध्यक्ष नितीन निकाळजे, अध्यक्ष लोणावळा शहर लोकेश भडकवाड, कार्याध्यक्ष लोणावळा शहर संजय कांबळे, महासचिव लोणावळा शहर विशाल कांबळे, उपाध्यक्ष लोणावळा शहर रोहन कांबळे, उपाध्यक्ष अब्दुलभाई शेख, संपर्क प्रमुख सोनू कदम, संघटक विशाल गायकवाड, सदस्य चित्तानंद चिंचोरे, संघटक सुमित घोडके, कोषाध्यक्ष मुरली सरोदे, सहसचिव रोहन गायकवाड, सुमित खिलारे, चेतन भालेराव, अ लांडगे, विशाल गायकवाड, महिला अध्यक्ष लोणावळा शहर संगीता अवचर, नीता गायकवाड, अमृता रोकडे, माया मोरे, अंजली कांबळे, सुवर्णा डोंगरे, आशालता वाघमारे, कार्याध्यक्ष काँग्रेस मावळ रुपाली क्षीरसागर, कविता घोडके, अलका माने, उपाध्यक्ष जे.के. गरड, युवा कार्याध्यक्ष राहुल गायकवाड, उमेश कांबळे, सुरेश सोनवणे, संजय साळुंखे, विशाल भालेराव, भारतीय बौद्ध महासभा मधुकर भालेराव यांच्या निषेधार्थ लोणावळा शहरात सर्वपक्षीय निषेध मोर्चाचे आयोजन वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहराच्या वतीने करण्यात आले होते. या मोर्चात विविध आंबेडकरी पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आंबेडकरी बहुजन समाज बहुसंख्येने उपस्थित होते.
भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वारंवार होणारी विटंबना, परभणी असो, अमृतसर असो, आणखीन ठिकठिकाणी त्यांच्या पुतळ्याची विटंबना, त्यांच्या विचाराची विटंबना, हे काही आम्ही महिलांना मान्य नाही. बाबासाहेबांमुळे आम्ही महिला आहोत किंवा बाबासाहेबांमुळे हा भारत देश चालला, त्यांच्या घटनेवरती, हा बाबासाहेबांच्या घटनेवरती देश चाललेला आहे. ही काही काही जे त्यांच्या मेंदूला किडे लागलेले आहेत अशा लोकांच्या विचारसरणीतून जी बाही विटंबना होतीये हे काय आम्हाला पटत नाहीये. म्हणून आम्ही सर्वपक्षीय महिला या गोष्टीचा निषेध करत आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.
MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.